अं, काय नाही, जाते मी इथून.
मी सोडलं असतं ना.
अं, नाही नको, जाते मी. अं, माझं काम आहे पुढे थोडं आणि भाऊ पण थांबलाय ना, मग त्याच्या बरोबर जाते इथून पुढे.
अय, थांब. मला तुझ्याशी बोलायचं एक मिनिट.
काम होतं काय सर?
चालली घरी तर दिली असती ओळख करून. भाऊ आलाय ना,
भाऊ ओळखतो तू मला, माहिती आहे त्याला. तुम्ही अं, म्हणजे सिनियर आहात, मला ते माहिती आहे घरी सगळ्यांना.
बघितलं असतं, झाली असती भेट घरच्यांची, झालं असतं चहा पाणी.
अं, असं अचानक न सांगता नेक्स्ट टाइम हे करू ना, सगळे घरचे असल्यावर. आता भाऊच आहे फक्त, अं, बाबा ते असल्यावर बोलव.
सरप्राईज होईल ना तेवढंच त्यांना पण, आपले सर आलेत म्हणून घरी.
अ, पण असं अचानक नको ना, म्हणजे कोण कुठे आहे कुठं नाही ते ना. मग ठरवून भेट वाटलंच तर संडेला सगळे घरी असल्यावर.
बरं ऐक ना, महत्वाचं मला तुझ्याशी बोलायचं. आपले बघ बरं किती मॅचिंग मॅचिंग झाले आज.
हा, योगा योगाच.
मग काय योग योग नाही, हे जाणून बुजून आहे. माझ्या मनात काहीतरी आहे तुझ्याबद्दल,
बोला.
ऐकून घे ना माझं काय ते.
हम्म, बोला ना.
आपली एवढी ट्युनिंग जमते तर आयुष्यात अशी ट्युनिंग जमन असं माझी इच्छा आहे आणि लय प्रेम आहे माझं तुझ्यावरती.
अ, ह्याच्यावर काय बोलू आता ना, असं अचानक माझ्या नाही असं काही डोक्यात प्रेम बिम असं काही नाही.
का बरं मी आवडत नाही का?
नाही आवडायचं नाही, पण तुम्ही सिनियर आहात, आपण एकत्र काम करतो एवढंच. पण प्रेम हे ते त्याच्यात नाही मला त्या भानगडीत पडायचं.
आज उद्या तू, तुला माहिती ना तू कुठपर्यंत आलेली, अजून मालकीन होशील तू.
नाही, ते मला माझ्या कष्टाने करायचंय. असं एखाद्या बरोबर लग्न करून मग मला नाही त्याची मालकीण व्हायचं ना.
तू जाणून बुजून डावलतेस मला.
आ-
तुझं काय असेल तू कुठं सांग.
असं माझं कुठंच काही नाहीये, पण अं, नाही मला इंटरेस्ट नाहीये सर.
एकुलता एक आहे माझं प्रेम आहे तुझ्यावर. मी माझ्या आईवडिलांना सांगतो आणि सोयरीक आणतो, काय अडचण?
माझी इच्छा नाहीये ना, पण आपण फक्त एकत्र काम करतो, तुम्ही बॉस आहात, मी ज्युनियर आहे.
माझे एवढे गिफ्ट दिलेले ते बरं तू सरळ सरळ नाही म्हणते मला. काय तुझ्यासाठी काय नाही केलं मी? एवढे डिझेल टाकतोय, रोज येतोय सोडायला, मी काय असं उगाच थोडी येतोय.
आता तुम्ही बॉस आहे, तुम्ही येताय, तुम्हाला परत नाही म्हणलं तर मला जॉब वरून काढता म्हणून मी
मोकार नाही येत बरं का मी, मला आवडती म्हणून आलो, नाही तर माझे गिफ्ट सगळे आणून तू.
आ- पण आता ते गिफ्ट मी थोडी द्यायला सांगितले होते ना, ते तुम्ही दिले, मी घेतले. मी घेताना पण घेत नव्हते ना, तुम्हीच बळजबरी केली म्हणून घेतले ना.
तुला समजाय पाहिजे होतं माझ्या मनात काय चाललंय. न- माझे गिफ्ट बाकीच नाही मला माहिती आता.
ठेवलेत घरी, उद्या घेऊन येते मी येतानी. पण हे प्रेमाचं बिमाचं खरंच माझ्या डोक्यात नव्हतं काही.
तुझं कुठं काय चालू असलं सांग मला, त्याला भेटेव.
आपण नाही, माझं चालू काहीच नाही सर, माझं चालूही नाहीये.
मग तुला काय अडचण आहे माझी?
मला नाही करायचं लग्न.
काय लग्न नाही करा तुला? काय कुणा प्रेम नाही झालं कधी?
प्रेम नाही झालं कुणावरती, आणि एवढ्या लवकर मला लग्न नाही करायचं, आणि ऑफिस मध्येच मला नाही कुणाबरोबर लग्न करायची इच्छा, म्हणजे आपल्याच ऑफिसमध्ये.
अरे उलटी तू स्तुती करते मालक गंडावलाय म्हणून तू.
त्याच्यामुळेच नको म्हणते, मला गंडावलाय म्हणतील, त्याच्यामुळे नाही इच्छा माझी लग्न करायची.
उद्यापासून तो कामावर यायचं नाही, तुला काढून टाकला समज. माझ्या हातात मी बॉस आहे ना, येच नाही तू, चल उद्या रिझाईन लेटर दे, बाकीच नाही माहित मला. तर तुला पदे आणि तुला एक्सपिरियन्स लेटर नाही, काहीच नाही, काही भेटतच नसतं.
अहो पण आपण अशी पद्धत नसती ना, प्रेमाला नकार दिला म्हणजे तुम्ही मला जॉब वरून काढणार, लेटर म्हणजे तुमचं मन ठेव हा मग तुमचं मन ठेवायला मी लग्न करायचं काय संबंध याचा?
इन्सल्ट झाली माझी इथं, माणूस आहे मी, भावना आहेत मला पण. लय मोठा संबंध आहे इथं, मोकार नव्हतं येडे आणि तुझ्या माग तुला हा?
पण मी सांग मी नव्हतं सांगितलं ना माझ्या मागं वेडे मारा. मी माझी जात होते, तुम्ही लिफ्ट देत होते, मी येत होते. मी कधीच नव्हते म्हणले ना तुम्हाला मला इथे सोडा किंवा घरी सोडा, मी काय म्हणलेच नाही कधी. उलट तुम्ही फोर्स करायचे, मी हा बळच म्हणत होते. ही पद्धत नसती ना सर, त्याच्यामुळे तुम्ही जॉबचं काढणार किंवा काय.
लय तोंड सुटलंय तुला, अशी बोलत नव्हती, चांगलं वाटलं संस्काराची पोरगी, पण तू पार.
अहो संस्कार म्हणजे आहेत, पण तुम्ही जर असं जॉब वरून काढणार, लेटर नाही देणार म्हणजे मी कष्ट करून फायदा काय झाला ना तुमच्या ऑफिसमध्ये?
अरे तुला मी वर आणलंय, माझी नजर होती तुझ्यावर.
नको मला तुमची नजरही नको, तुमचा जॉबही नको आणि तुमचं लेटरही नको. मी माझी स्वकष्टाने स्वतःच्या हिमतीवर आहे ना अजून काहीतरी करते.
बघू ना किती मोठी होती तुला. अरे माझे कॉन्टॅक्ट कुठपर्यंत आहेत ना तुला माहित नाही अजून.
तुमचे कॉन्टॅक्ट तुमच्यापर्यंत ठेवा.
तू जिथं कामाला जाशील ना तुला सगळे प्रॉब्लेम फेस करावे लागते, ध्यानात ठेव तू.
अच्छा, तुम्ही माझ्यातले फक्त संस्कार बघितलेले आहेत. आता बघा तुम्ही, मी पण तुम्हाला नाही मोठं होऊन दाखवलं ना तिथून पुढं, आणि गरज नाही मला तुमच्या जॉबची.
ही बोलणं एवढं सोपं असतं, स्वतःच्या हिमती मोठं होणं आयुष्य जातं त्याचं, तरी तुला काय होणार नाही.
हा ते खरं आहे, कारण तुम्ही बापजादे, तुमची इस्टेट पुढे आलेली आहे ना, तुम्हाला तरी काय स्वतःचे कष्ट माहिती. जेव्हा माहिती पडेल ना तुमच्यावर माझ्यासारखी अवस्था येईल ना तुमच्या बापाने हाकलून दिल्यानंतर, मग बघा. हा स्वतःच्या कष्टावर.
बापाने बाप का हाकलून देईन? मी माझं आहे, मी माझं घरचा आहे, मा बाप माझा आहे, पैसे माझे, सगळं माझं आहे.
हा
तुझं काय?
हा मग सगळं आयत आहे तुमच्यासाठी ना.
ते माझं आहे ना पण का तुझ्या बापान नाही दिलं मला?
हा तुमचंच आयत सगळं. मी माझ्या कष्टाने पुरवते सगळं सगळ्यांना, तुमच्यासारखं आयत नाही करत.
उद्यापासून तू कामाला येत नाही, बाकी डोकं चालत नाही.
गरज नाही, गरज नाही मला तुमच्या जॉबची. छप्पन जॉब पडलेत, मी अजून फिरन, अजून जॉब करन, पण तुमच्याकडे कधीच येणार नाही.
वाटलं चांगले स्थळ येते, पण मला तू आवडली होती म्हणून तुझ्या, आणि तू अशी ढापली ना, चल निघ, चल माझ्या डोळ्यापुढे दिसू नको, चल.
दिसलं ना प्रेम किती येते. कुणाला तरी पाठवून द्या उद्या, ते गिफ्ट घेऊन जा तुमचे, उघडलेले पण नाहीत मी. हा उद्या पाठवून द्या.
तू लायकीच नाही माझ्या पुढे उभं राहायची.
अच्छा तुमची सुद्धा नाही, कळालं? जात.
वाटलं होतं चांगली पोरगी हातातून गेली माझ्या. दिसत नाही का ना? हो ना बाजूला.